नमस्कार, मी सीमा पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. म्हणजे आज आपण करणार आहोत दिल्लीकरांची आवडती लाजवाब shimla मिर्च. सिमला मिरची ज्युसी असते, तसंच तिची चवही युनिक आहे. मिरची असूनही ती फारशी तिखट नसते. तिचा हाच गुणधर्म आणि वैशिष्ट्य ओळखून जगभरामध्ये तिचे अनेक स्वादिष्ट पदार्थ केले जातात. आजचा आपला पदार्थ त्यातलाच एक आहे. आज आपण करणार आहोत दिल्लीकरांची आवडती लाजवाब shimla मिर्च. सुरुवात करूया. shimla मिर्च करण्यासाठी मी ह्या shimla मिरच्या घेतलेल्या आहेत 2, कांदा, टोमॅटो, तमालपत्र घेतलेलं आहे, दालचिनी, 2 लवंगा आणि 2 मिरी घेतल्यात, मीठ, हिंग घेतले, 1 टोमॅटो आणि 1 कांदा मी मिक्सरमध्ये फक्त फिरवून घेतलेला आहे, तेल, हळद, गरम मसाला आहे हा, लाल तिखट आहे, आलं आणि लसणाची भरड आहे, धणाची पावडर आहे, हे जिरं आहे, साखर आहे आणि हे तेल आहे. प्रथम आपण ना ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या आपण कापून घेऊया. ह्या मी मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. बीज आम्ही त्यातलं काढून टाकते आहे. तुम्हाला जर मोठे तुकडे आवडत असतील तर तुम्ही मोठेही ठेवू शकता. मी मध्यम ठेवते आहे तुकडे. मिरच्या ह्या अगदी ज्युसी असतात, रसदार असतात, त्यामुळे चविष्ट लागतात त्या. आपल्या shimla मिरच्या कापून झाल्या आहेत. आता आपण कांदा कापूया. कांदा आपण नेहमी कापतो तसं कापायचा नाहीये, मधला आधी काढून घेऊया. दोन दोन भाग फक्त करायचे आणि असे हे मोकळे करून घ्यायचे. ह्या पाकळ्या आहेत ना कांद्याच्या, त्या सगळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या. अशा पाकळ्या सगळ्या मी मोकळ्या करून घेतल्यात. कांदा आणि मिरची कापली आहे. टोमॅटो पण मी हे असंच चौकोनी चौकोनी त्याचे तुकडे केलेले आहे. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. हे सगळं आपली बेसिक तयारी झालेली आहे, फोडणी देऊया आपण. मध्यम गॅसवरती मी हे पॅन ठेवलेलं आहे. पॅन तापलं की आपण तेल घालूया.
हिंग घालूया. हिंग जरा मी जास्त घालते. हिंग पसरून घेऊया आधी छान. आणि आता त्याच्यामध्ये आपण हा खडा मसाला घालूया. अर्धा चमचा जिरं घालते. जिरं छान फुललं की मग आपण हे आलं लसूणची भरड घेतली आहे ती घालूया. आमच्या चॅनलवरती व्हेज नॉनव्हेज अशा 150 पेक्षा जास्त व्हिडिओज आहेत. वेळ मिळेल तेव्हा चॅनलला भेट द्या. मला खात्री आहे व्हिडिओज तुम्हाला नक्की आवडतील. आणि अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे तुम्हाला मी जे व्हिडिओज टाकते ते नोटिफिकेशन येईल. आता आपण जे हे मी एक कांदा एक टोमॅटो फक्त मिक्सरमध्ये फिरवून घेतले, पेस्ट करून घेतलेली आहे, ते घालूया. हे वाटण आता छान असं खरपूस आपण भाजून घेणार आहोत. जेवढं छान आपण हे मसाला वाटू ना तेवढी आपली स्वादिष्ट होते भाजी. म्हणजे shimla मिर्च एकदम लाजवाबच होते एकदम. मध्यम आचेवरती मी साधारण 1.5-2 मिनिटं झाकून ठेवून मध्यम आचेवर जरा मसाला शिजवून घेते. 2 मिनिटं झाले, झाकण काढूया. आणि आता ह्याच्यामध्ये आधी आपण कोरडे मसाले घालूया. हळद घालते आधी मी अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा घालते, धणा पावडर 1 चमचा घालते आणि गरम मसाला आहे हा गरम मसाला अर्धा चमचा घातलाय मी. आणि आता आपण हे कोरडे मसाले पण घातले आहेत, वाटण पण घातले. आता हे जळू नयेत म्हणून आपण जे मिक्सरमध्ये वाटून आणलेले त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातले मी वाटणाच्या ह्याच्यामध्ये, आणि ते पाणी पण याच्यामध्ये घालूया. म्हणजे आपले मसाले जे आता आपण कोरडे मसाले टाकले आणि वाटण ते करपणार नाही.
2 मिनिटं मी परत झाकण लावून ठेवलेले आहे आणि मंद आचेवरती आपण हे वाफवून घेणार आहे मिश्रण. आपण जे वाटण वाफवायला ठेवलेलं ते मी दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट केले आणि या गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी थोडं तेल घालते. तेल जरा तापलं की मग आपण त्याच्यामध्ये हे कांदा आणि ही capsicum जी घेतलेली आहे ती आपण घालणार. टोमॅटो पण नंतर घालणार. आणि हे फक्त 2 मिनिटं आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत हे कांदा आणि हे shimla मिरची. 2 मिनिटं आपण हे capsicum म्हणजे shimla मिरची आणि कांदा शॅलो फ्राय करून घेतले, तेलावर परतून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घेतलेले आहे, ते टोमॅटो घालूया. टोमॅटो पण त्याच्यामध्ये आपण परतून घेणार. अजून एखाद मिनिट पण परतून घे, कारण टोमॅटो आताच घातले त्यामुळे 1 मिनिट साधारण आपण आणखीन परतून घेणार आहोत. 1-1.5 मिनिट झालेलं आहे आपलं टोमॅटो घालून सुद्धा. तर आपण गॅस घालवूया. 2-3 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. आता आपण आधी मीठ घालूया. मीठ नाही घातलेलं आपण, मी अर्धा चमचा घालते आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घाला. आणि एक पाव चमचा मी साखर पण घालते. साखर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केली तरी हरकत नाही, घातली नाही तरी चालेल. आता याच्यामध्ये मी एक टिप्स देणार आहे, तो म्हणजे आपण त्याच्यामध्ये दही घालणार आहोत. त्यासाठी मी 2 मोठे चमचे दही घेतलेले आहे, ते थोडंसं मी फेटते आणि गॅस आपण बंद करणार आहोत. पण जर गॅस चालू असताना दही याच्यात घातलं ना तर आपलं दही लगेच फाटेल, म्हणून आपण गॅस बंद केलाय. आणि साधारण 2 मिनिटं आपण थांबूया, जरासं त्यातली वाफ जाऊ दे आणि मग आपण हे दही याच्यामध्ये घालणार आहोत. 1-1.5 मिनिट झाले तर आता आपलं थोडंसं मिश्रण थंड झाले. आता त्याच्यामध्ये मी 2 चमचे हे दही, फेटलेलं दही घालते, 2-3 चमचे, आणि हे याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आपण आता. आता गॅस आपण लावूया, घालवला होता गॅस तो लावूया.
त्याच्यामध्ये ना मी मिश्रण पातळ होण्यासाठी थोडंसं पाणी घालते. तुम्हाला ग्रेव्ही जशी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण ऍडजस्ट करायचं आहे. आणि दही आपण आता ह्या मिश्रणामध्ये टाकले म्हणून आपण हे झाकून ठेवणार आहोत. साधारण 2 मिनिटं आपण झाकून मध्यम आचेवरती झाकून ठेवणार आणि मध्यम आचेवरती झाकून आपण हे मिश्रण शिजवून घेणार आहोत. 3-4 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. वाव, आपला मसाला शिजल्याचा खरपूस वास घरभर पसरलाय आणि मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे बघा, म्हणजे आपला मसाला तयार झालेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये सिमला मिरची, कांदा, टोमॅटो हे आपण शालो फ्राय करून घेतलंय ना याच्यामध्ये, ते आता ह्याच्यामध्ये घालूया. ग्रेव्ही जर तुम्हाला म्हणजे रस्सा जरा जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जरा थोडं पाणी जास्त घातलं तरी चालेल, पण या भाजीमध्ये जास्त पाणी नसतं, रस्सेदार अशी नसते, जरा अंगाचीच असतं रस्सा. आपण कांदा, मिरची आणि टोमॅटो हे आधीच आपण शालो फ्राय करून घेतलेले आहे 2-3 मिनिटं, त्यामुळे आपले ते ऑलरेडी शिजलेलं आहे. तर आता आपण हे झाकून ठेवूया आणि 2 मिनिटं वाफेवरती, मध्यम आचेवरती वाफेवर शिजवूया. 1-2 मिनिटं झालेली आहे, झाकण काढूया. आता आपली मस्त शिमला मिर्च तयार आहे. लाजवाब चवीची, मस्त दिसणारी, सुंदर दिसणारी अशी शिमला मिर्च तयार आहे. छान दिसते आपली भाजी. आता आपण गॅस घालवूया आणि 2 मिनिटं झाकून ठेवून मग सर्व करूया. आपली ज्युसी क्रंची लाजवाब शिमला मिर्च तयार आहे. दिल्लीकरांची आवडती भाजी. मला खात्री आहे ही रेसिपी बघून बहुतेक घरामध्ये ही भाजी होणार. पावसाळा बाहेर जोरदार सुरू आहे, स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.